राजेंद्र ढाकणे आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. चॅनलचं नाव आहे प्रगती महाराष्ट्राची. कुणी सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर करा, लाईक करा आणि शेअर करा. आज अशीच गवळण आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. हे गवळण पाहण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त
रवला कोंबडा रवला न गवळण निघाल्या बाजाराला. रात सरली पहाट झाली कोंबडा रवला, कोंबडा रवला न गवळण निघाल्या बाजाराला. रात सरली पहाट झाली कोंबडा रवला, कोंबडा रवला न गवळण निघाल्या बाजाराला. रात सरली पहाट झाली कोंबडा रवला, कोंबडा रवला न गवळण निघाल्या बाजाराला. रात सरली पहाट झाली कोंबडा रवला, कोंबडा रवला न गवळण निघाल्या बाजाराला. रात सरली पहाट झाली कोंबडा रवला, कोंबडा रवला न गवळण निघाल्या बाजाराला. रात सरली पहाट झाली कोंबडा रवला, कोंबडा रवला न गवळण निघाल्या बाजाराला. रात सरली पहाट झाली कोंबडा रवला, कोंबडा रवला न गवळण निघाल्या बाजाराला. जरीची साडी टिपक्यांची चोळी नाकात नथनी ग, न गवळण निघाली झोक्यात ग. गवळण निघाली झोक्यात ग, गवळण निघाली झोक्यात ग. जरीची साडी टिपक्यांची चोळी नाकात नथनी ग, न गवळण निघाली झोक्यात ग. गवळण निघाली झोक्यात ग, गवळण निघाली झोक्यात ग. आजूबाजूला तांबडा पिकला दिवस उगवला, दिवस उगवला न गवळण निघाल्या बाजाराला. रात सरली पहाट झाली कोंबडा रवला, कोंबडा रवला न गवळण निघाल्या बाजाराला. रात सरली पहाट झाली कोंबडा रवला, कोंबडा रवला न गवळण निघाल्या बाजाराला. उशीर झाला बाजाराला दिवस माथ्यावरी ग, आला बाई दिवस माथ्यावरी. आला बाई दिवस माथ्यावरी, आला बाई दिवस माथ्यावरी. उशीर झाला बाजाराला दिवस माथ्यावरी ग, आला बाई दिवस माथ्यावरी. आला बाई दिवस माथ्यावरी, चला ग बरोबर काना येईल तर अडविल वाटेला, अडविल वाटेला, मी सोडील दयाच्या माठाला. रात सरली पहाट झाली कोंबडा रवला, कोंबडा रवला, गवळण निघाल्या बाजाराला. रात सरली पहाट झाली कोंबडा रवला, कोंबडा रवला, गवळण निघाल्या बाजाराला. सुसाट वारा पाऊस धारा सुटला भारी पिसाट, न थकल्या चालाया होईना वाट, थकल्या चालाया होईना वाट, थकल्या चालाया होईना वाट. सुसाट वारा पाऊस धारा सुटला भारी पिसाट, न थकल्या चाला न होईना वाट, थकल्या चालाया होईना वाट, थकल्या चालायला होईना वाट. आटपून बाजार निघाला मेळा गोकुळाच्या घराला, गोकुळाच्या घराला, न गवळण निघाल्या बाजाराला. रात सरली पहाट झाली दिवस उगवला, दिवस उगवला, न गवळण निघाल्या बाजाराला. रात सरली पहाट झाली.
मित्रांनो, तुम्ही गवळण शेवटपर्यंत पाहिली आहे आणि कमेंट करा आणि सांगा कशी असते, कशी वाटली. धन्यवाद.